वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे तालुक्यातील नवे भदाणे येथे श्री संत बाळूमामा प्रथम मूर्ती वर्धापन निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम जाहीर. नवे भदाणे येथे श्री संत बाळूमामा यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच घरोघरी आरती करण्यात आल्या. तसेच भाविकांनी पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. नाचत गाजत गायन करत संध्याकाळी चार वाजेनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच कीर्तनाचे मानकरी शिवव्याख्यानकार हरिभक्त परायण शिवकुमारी तेजश्रीताई शिंपी यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनील गोईकर, धुळे.
सागरं नमामि कृष्णनागरम् अनन्तरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरम्. जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण त्याची वंदू श्री गुरुचरण. साठी निवडलेला अभंग हा देहूचे संत श्रेष्ठ वैराग्य मूर्ती तिन्ही लोकामध्ये अमर जयाची कीर्ती. जे वारकरी संप्रदायाचा कलशस्थान, जयांची शब्द म्हणजे जणू रत्नांची खाण. जे सर्व साधकाचा कल्पतरू, जे अभंग वाङ्मयाचा महामेरू, असे जगत जगत झाले जगाचेही गुरु, असे जगद्गुरु विश्ववंदनीय संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.